नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
विद्या मंदिर साखरी शाळेच्या विद्यार्थिनी श्रावणी व दुर्वा यांच्या जिद्दीला सलाम. रस्त्याच्या दिव्याखाली उजळले ज्ञानदीप. घरात टीव्ही, लाईट गेली म्हणून रस्त्यावर अभ्यास. श्रावणीच्या आणि दुर्वाच्या जिद्दीला सलाम. आजच्या काळात मुलांना अभ्यासासाठी सर्व सुखसोयी उपलब्ध आहेत. शांत खोली, टेबल, खुर्ची आणि उत्तम प्रकाश योजना. तरीही अनेक मुले अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात. मात्र या सर्व सुविधा असूनही अभ्यासापेक्षा मनोरंजनाला महत्त्व देणाऱ्या पिढीसाठी विद्या मंदिर साखरी, तालुका गगनबावडा या शाळेतील विद्यार्थिनी श्रावणी आणि दुर्वा या दोन चिमुकल्या मुलींनी एक नवा आदर्श घालून दिला आहे. तिसरीमध्ये शिकणारी दुर्वा व पाचवीत शिकणारी श्रावणी या दोघींनी घरात लाईट गेली आणि नंतर लाईट आल्यावर घरातील सर्व सदस्य टी व्ही पाहण्यात मग्न असतात, तेव्हा अभ्यासामध्ये कोणताही व्यत्यय नको म्हणून श्रावणी आणि दुर्वाने चक्क रस्त्यावरील दिव्याच्या खांबाखाली आपला अभ्यासाचा संसार मांडला आणि अभ्यासाचा ज्ञानदीप प्रज्वलित केला. नुकतीच दीपावलीची सुट्टी सुरू झाली आणि असं असताना सुद्धा या शाळेतील शिक्षक श्री के डी जाधव आणि एन बी शिंदे सर या दोन्ही शिक्षकांनी इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी तासिका नियोजन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. या सर्वांचे नियोजन मुख्याध्यापक श्री डी बी शिंदे सर पाहत आहेत, म्हणून अभ्यासात व्यत्यय नको म्हणून रस्त्यावर अभ्यास. श्रावणी व दुर्वा या दोघींची ही कहाणी आहे. लाईट गेली आणि घरातील मोठ्याने वेळ घालवण्यासाठी टी व्ही पाहत असतात. टी व्हीचा आवाज आणि घरातील गजबज यामुळे अभ्यासात मन लागणे शक्य नव्हते. एकीकडे पुस्तके घेऊन शांत ठिकाणी जाण्याचा विचार असताना श्रावणीने अभिनव उपाय शोधला. आपल्या शालेय बॅगेतून पुस्तके आणि वही काढत ती थेट घराबाहेर पडली आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या विजेच्या खांबाखाली बसली, जिथे रस्त्यावरील लाईटचा झगझगीत प्रकाश होता. तिचा हा अभ्यास करण्याचा उत्साह पाहून दुर्वा देखील तिची साथ देण्यासाठी आपली तिच्या बाजूला जाऊन बसली. सोयी असूनही अभ्यास न करणाऱ्यांना चपराक. श्रावणीने दाखवलेली ही जिद्द त्या मुलांना विचार करायला लावणारी आहे, ज्यांच्याकडे अभ्यासासाठी प्रशस्त जागा आणि आधुनिक सुविधा आहेत, पण अभ्यासाची इच्छा नाही. अभ्यासात व्यत्यय नको या एकाच उद्देशाने तिने घर सोडून रस्त्याचा आसरा घेतला. या मुलींच्या पालकांनी सांगितले, श्रावणीला अभ्यासाची खूप आवड आहे. घरात गजबज किंवा कोणताही आवाज आला तरी ती लगेच आपले लक्ष अभ्यासातून विचलित होऊ देत नाही. रस्त्याच्या दिव्याखाली बसून अभ्यास करण्याचा तिचा हा निर्णय पाहून आम्हाला तिच्या जिद्दीचा अभिमान वाटला. श्रावणीचा हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेक नागरिकांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे.
शिक्षण घेण्यासाठी सोयीची गरज नसते, तर केवळ तीव्र इच्छेची आणि जिद्दीची गरज असते, हे श्रावणीने आपल्या कृतीतून सिद्ध केले आहे. या दोन मुलींच्या जिद्दीला आणि ज्ञानार्जनाचे काम करणाऱ्या शिक्षकांच्या तळमळीला मनपूर्वक सलाम. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात.